मित्रांनो, 2 दिवसा अगोदर मुंबई कारागृहाची मेरिट लागलं आणि त्यानंतर ज्या पण मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या मुलांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यानंतर अजून एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या पण विद्यार्थ्याची निवड झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना लवकरात लवकर डॉक्युमेंट चेकिंगसाठी बोलवणार आहेत. त्यामुळे त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट रेडी ठेवा. अजून एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन मुंबई कॉन्स्टेबल आणि कारागृह अशा दोन्ही ठिकाणी झालेलं आहे आणि त्या मुलांनी कॉन्स्टेबलला जॉईन केलेलं आहे, पण तरी पण त्या विद्यार्थ्याचं नाव कारागृहाच्या निवड लिस्टमध्ये आहे. त्यामुळे वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांनी अजिबात काळजी करू नका. हे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी कॉन्स्टेबलला जॉईन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना हळूहळू वगळण्यात येईल आणि जे पण वेटिंगवाले विद्यार्थी असतील तुम्हाला नक्की त्यांचा मेसेज किंवा त्यांचा कॉल येईल की तुम्हाला डॉक्युमेंट चेकिंगसाठी यावं लागेल म्हणून. कारण ती जी जागा होणार आहे ती रिक्त होणार आहे आणि त्या जागी वेटिंगवाल्या विद्यार्थ्याला नक्की बोलवणार आहेत. अजून एकदा ऐकून घ्या मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन दोन ठिकाणी झालेलं आहे त्याची नावं अजून वगळलेली नाहीत, त्या लिस्टमध्ये आहेत. त्या लिस्टमधून हळूहळू त्यांची नावं वगळण्यात येतील. डॉक्युमेंट चेकिंगला जेव्हा बोलवतील तेव्हा ते गैरहजर असल्यामुळे त्यांची नावं वगळून वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना नक्की बोलवतील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. अजून काही तुम्हाला प्रश्न असतील किंवा अडचण असेल तर मला इन्स्टाला मेसेज करा. जय महाराष्ट्र.